नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद पाटील आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहे ते म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यामधील श्री क्षेत्र नाणीज. त्याचं कारण म्हणजे आज आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. तर मित्रांनो, आम्ही आमच्या संतसंघ असतो, नरेंद्र महाराजांचा संतसंघ असतो, त्यानिमित्त त्यांच्या संप्रदायातले आम्ही सर्वजण इथे आलेलो आहोत. आणि आता बघू शकता तुम्ही इथे गाड्या बघताय माझ्या पाठी, ह्या बघा, ह्या गाड्या बघू शकता तुम्ही, ह्या किती भरपूर जवळपास 3 ते 4 किलोमीटर असा गाड्या सर्व पसरलेल्या आहेत, सर्व गाड्याच गाड्या आहेत, त्या बघू शकता तुम्ही. तर मी तुम्हाला दाखवतो आता वारी उत्सवासाठी आलेलो आहे मी, म्हणजे आम्ही सर्वच आलेलो आणि अख्ख्या महाराष्ट्रातून नव्हे तर आजूबाजूच्या राज्यातून, गुजरात म्हणू नका, कर्नाटक, केरळ, सर्व राज्यांतून इथे स्वामींच्या दर्शनासाठी सर्वजण आलेले आहेत. आणि इकडे भरपूर पाऊस चालू आहे, जोरात पाऊस चालू आहे एकदम, तरी सर्वजण येतात. आणि हा रत्नागिरीचा हा रस्ता आहे बघा, रत्नागिरी अंबाजोगाई बस चाललेली आहे. हे आमच्या गाडीतील सर्वजण पुढे चाललेत, मी येतोय मागून हळूहळू. पण चला मी तुम्हाला वारी उत्सव दाखवतो, आम्हाला थोडा लेट झालाय. तर मित्रांनो, आम्ही रात्री 10:30ला निघालो आणि सकाळी ते 7ला पोहोचलो आहे. इथे नवा मठ आहे स्वामींचा, तिथे पोहोचलो 7ला. आणि पण नव्या मठावरून आम्हाला जुन्या मठापर्यंत येण्यासाठी जवळपास आम्हाला 1.5 तास गेला आहे. एक 3 किलोमीटरचं अंतर आहे जवळपास, तरी पण 1.5 तास गेलेला आहे आमचा, कारण एवढी ट्रॅफिक होती. गाड्या बघताय तुम्ही, बघा गाड्या किती आहे. असा हा मी एवढाच परिसर दाखवू शकतो, कारण असा 3-4 किलोमीटरचा रस्ता पूर्ण हा गाड्यांनी पॅक झालेला आहे. तर चला बघूया आता वारी उत्सव काय काय दाखवायला मिळते तुम्हाला ते बघूया. आता वाजलेले आहेत 10:30 वाजत आलेले आहेत आणि आता आपण पूजा वगैरे असते ती सर्व तुम्हाला मी दाखवतो. मी पण भरपूर वर्षांना आलो आहे, मी जवळपास एक 15 वर्षानंतर आलो आहे, त्यामुळे आता नवीन नवीन चेंजेस झाले असणार, त्यामुळे मी पण आता फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स आहे माझा पण तसा बघितला तर, कारण मी खूप लहान असताना आलेलो आहे, त्याच्यानंतर आता येतो 15 वर्षानंतर जवळपास. तर चला बघूया आपण आता.
चला चला हो जाऊ नाणीजला, नरेंद्र स्वामींचे दर्शन घेऊया. चला चला हो जाऊ नाणीजला, जाऊ नाणीजला. चला चला हो जाऊ नाणीजला, जाऊ नाणीजला. नरेंद्र स्वामींचे दर्शन घेऊया, नरेंद्रनाथांचे दर्शन घेऊया.
चला हो जाऊ नाणीजला, जाऊ नाणीजला.
सकाळच्या 10:30 वाजता आम्ही स्वामींच्या जुन्या मठात म्हणजे स्वामींच्या निवासस्थानी पोहोचलो. तिथे गेल्यानंतर सर्व शिष्य स्वामींचे गुरुपूजन करत होते. भर पावसात पावसाची तमा न बाळगता छत्री घेऊन स्वामींचे गुरुपूजन चालू होते. काही जण स्वामींचे फोटो, पादुका, अष्टगंध असे वस्तू विकत घेत होते.
सुरू करा सुरू करा गजर नामाचा, गजर नामाचा सद्गुरु काळ सिद्धाचा. सुरू करा सुरू करा गजर नामाचा, गजर नामाचा सद्गुरु काळ सिद्धाचा. आली आली पालखी सद्गुरुरायाची, धवल वस्त्रे तेजस रूप कृपा दृष्टीची. आली आली पालखी सद्गुरुरायाची, धवल वस्त्रे तेजस रूप कृपा दृष्टीची. सुरू करा सुरू करा गजर नामाचा, गजर नामाचा सद्गुरु काळ सिद्धाचा. सुरू करा सुरू करा गजर नामाचा, गजर नामाचा सद्गुरु काळ सिद्धाचा. सुरासुरांची आली विमाने अंबरात जाती, फुला फुलांची होते उधळण गुरुरायासाठी. सुरासुरांची आली विमाने अंबरात जाती, फुला फुलांची होते उधळण गुरुरायासाठी. सुरू करा सुरू करा गजर नामाचा, गजर नामाचा सद्गुरु काळ सिद्धाचा. सुरू करा सुरू करा गजर नामाचा, गजर नामाचा सद्गुरु काळ सिद्धाचा. रसवंती ही जणू शारदा वदते अध्यात्मा. सुरू करा सुरू करा गजर नामाचा, गजर नामाचा सद्गुरु काळ सिद्धाचा. सुरू करा, सुरू करा गजर नामाचा, गजर नामाचा सद्गुरु काळ सिद्धाचा. सुरू करा, सुरू करा गजर नामाचा, गजर नामाचा सद्गुरु काळ सिद्धाचा, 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 गजर नामाचा सद्गुरु काळ सिद्धाचा.
संत माझा देव, संत माझा सखा, संत हा नरेंद्र नाणीजचा. संत माझा देव, संत माझा सखा, संत हा नरेंद्र नाणीजचा. कुणी एक येती दुखाने पीडित, स्वामी आशीर्वादे सुखे होती. कुणी एक येती दुखाने पीडित, स्वामी आशीर्वादे सुखे होती. कुणी दुःखी यास होय कैसी चिंता, सुख देई त्यास दयावंत. कुणा दुःखी यास होय कैसी चिंता, सुख देई त्यास दयावंत. मार्ग हा सुखाचा प्रपंची जनाचा, होय होय बाप नरेंद्रनाथ. मार्ग हा सुखाचा प्रपंची जनाचा, होय होय बाप नरेंद्रनाथ. हा संत माझा देव, संत माझा सखा, संत हा नरेंद्र नाणीजचा. संत माझा देव, संत माझा सखा, संत हा नरेंद्र नाणीजचा.
जय देव जय देव स्वामी नरेंद्र, तुझिया कृपा प्रसादे मिळे आनंद. जय देव जय देव स्वामी नरेंद्र, तुझिया कृपा प्रसादे मिळे आनंद. जय देव जय देव. शिर्डी साईनाथ श्रद्धा सबुरी, नरेंद्रनाथ अमुचा भक्ता निवारी. समस्त कारणे देई हो वारी, जैसा भाव जैसा प्रचिती श्रीहरी. शिर्डी साईनाथ श्रद्धा सबुरी, नरेंद्रनाथ अमुचा भक्ता निवारी. समस्त कारणे देई हो जैसा भाव तैसा प्रचिती श्री हरी. जय देव जय देव जय देव जय देव स्वामी नरेंद्र, तुझिया कृपा प्रसादे मिळे आनंद. जय देव जय देव. अमुचा हा संत अनुग्रह भगत चेटुकाशी प्रहार करी. दीन दुबळ्यांचा तारक श्रीहरी, पावन होई नाणीज नगरी. अमुचा हा संत अनुग्रह भगत चेटुकाशी प्रहार करी. दीन दुबळ्यांचा तारक श्रीहरी, पावन होई नाणीज नगरी. जय देव जय देव जय देव जय देव स्वामी नरेंद्र, तुझिया कृपा प्रसादे मिळे आनंद. जय देव जय देव स्वामी नरेंद्र, तुझिया कृपा प्रसादे मिळे आनंद. जय देव जय देव.
देव पाहिला शेगावीचा वंदन त्यांना करा, गण गण गणात बोते बोला मंत्र सागर करा. देव पाहिला शेगावीचा वंदन त्यांना करा, गण गण गणात बोते बोला मंत्र सागर करा. देव पाहिला शेगावीचा वंदन त्यांना करा, गण गण गणात बोते बोला मंत्र सागर करा. देव पाहिला शेगावीचा वंदन त्यांना करा, गण गण गणात बोते बोला मंत्र सागर करा. देव पाहिला शेगावीचा वंदन त्यांना करा, गण गण गणात बोते बोला मंत्र सागर करा. देव पाहिला शेगावीचा वंदन त्यांना करा, गण गण गणात बोते बोला मंत्र सागर करा. देव पाहिला शेगावीचा वंदन त्यांना करा, गण गण गणात बोते बोला मंत्र सागर करा. देव पाहिला शेगावीचा वंदन त्यांना करा, गण गण गणात बोते बोला मंत्र सागर करा. देव पाहिला शेगावीचा वंदन त्यांना करा, गण गण गणात बोते बोला मंत्र सागर करा. देव पाहिला शेगावीचा वंदन त्यांना करा, गण गण गणात
बोला मंत्र सादर करा. देव पाहिला शेगावीचा मंत्र त्यांना करा. गणगण गणात बोते बोला मंत्र सादर करा. देव पाहिला शेगावीचा मंत्र त्यांना करा. गणगण गणात बोते बोला मंत्र सादर करा. देव पाहिला शेगावीचा मंत्र त्यांना करा. गणगण गणात बोते बोला मंत्र सादर करा. देव पाहिला शेगावीचा मंत्र त्यांना करा. गणगण गणात बोते बोला मंत्र सादर करा. देव पाहिला शेगावीचा मंत्र त्यांना करा. गणगण गणात बोते बोला मंत्र सादर करा. देव पाहिला शेगावीचा मंत्र त्यांना करा. गणगण गणात बोते बोला मंत्र सादर करा.